तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी Om Kostekar घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. तर आजची व्हिडिओ अशी असणार आहे की मी जाणार आहे माझ्या सर्व मित्रांकडे गणपतीच्या दर्शनासाठी. तर मग चला सुरुवात करूया. तर आपला पहिला स्टेशन होता विराजचा घर.
नंतर इन्फ्लुएन्सर सगळ्यात.
सौरव जोशी.
मंदार पण सगळ्यांचा फेवरेट. Om Om Kostekar, Om Kostekar, Om Kostekar, गणपतीची पेज रिव्हील करेल.
ओ
तो सौरव जोशी कसा करतो?
सबस्क्राईब.
जी वॅगन मी वॅगन येईल. जी टन नुसते जी टन मारत निजाम.
नंतर आपण गेलो राजच्या घरी. राजने डेकोरेशन एकदम भारी बनवलेला.
या आजगामध्ये फुलं लागली.
हा आला, मध्ये आला.
तर तुझ्यावरती झूमच कर, झूम कर दे.
ओम.
काय थांब खाऊ दे.
ये येड्याची आजी ती आमची 2 नंबर जाऊ ना, मी 3 नंबर जाऊ.
जास्तच भारी तू.
आणि तिची जाऊ आणि सांग.
फक्त आता हे संपत आहे. बेकार होत रे. अरे आधी गेला. आधी गेला माहिती काय? आधी गेलो आज. हा डायरेक्ट नडतो म्हणून बोललो
थोडासा ठेव.
ओमला अनफॉलो मारा.
अनसबस्क्राईब करा, अनसबस्क्राईब करा.
असा सारा बा सबरस आहे.
ए ओम सरप्राईज करा, सरप्राईज करा.
या काय नवीन नको नाही हो.
सरप्राईज करा, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकचं बटन दाबा.
जशी आपल्या विराज बुवांना ढोलकी दिसली, बुवानी बारी तापवायला सुरुवातच केली. विराज बुवांना काय टेपवरची गाणी आवडली नाही, मग काय स्वतःनीच पुढाकार घेतला आणि गाण्याला सुरुवात केली.
गाणं बोल विराज.
हे वाजेल नाही का?
वाजव नाही करते.
गाणं पण बोल रे, तर तू घे. गाणं पण बोल,
गाणं पण बोलशील.
वा वा वा. सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या
गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
महाड चिपळूण संगमेश्वर, पुढे इलाका राजापूर.
पुढे लांजा राजापूर, पुढे लांजा राजापूर.
दापोली खेड गुहागर, रत्नागिरी जिल्ह्यावर.
रत्नागिरी जिल्ह्यावर, रत्नागिरी जिल्ह्यावर.
गणेश
लक्षवेधी.
गणेश शक्ती तुरा नाचून, अहो शक्ती तुरा नाचून. कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात
गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात
लेकिन एक second.
Hello guys, hello guys, like, share and subscribe.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
नंतर आपण घरी आलो आणि आरतीला गेलो. आरतीमध्ये एवढी मजा आली ना, फुल आरती रमलेली एकदम.
गणेशा तुझा मला छंद, देवा अलीकड ये मला पलीकड ये पांडुरंगा, नदी भरले चंद्रभागा, अलीकड ये मला पलीकड ये पांडुरंगा.
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. अलीकडे ये मला पलीकडे ये पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, अलीकडे ये मला पलीकडे ये पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की, जय बोला हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. गोविंद बोलो हरे गोपाल बोलो, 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 गोविंद बोलो हरे गोपाल बोलो. लोटांगण वदीन चरण डोलान पाहिन कृपा तुझे आलिंगनानंत पूजन भवे उपाविन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा विचेन्द्रिये वा पूजा करा वा वा करोमि अन्यं सकल परस्मै नारायणानि समर्पयामि. राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. आपल्या इथं गणपतीत पण फुल गरब्याची वाईब चालू होती.
जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.